माजी सैनिक आरक्षणाच्या जागांवर नियमबाह्य पद्धतीने भरती सुरू असल्याने माजी सैनिकांकडून आंदोलन. कोल्हापुरात जिल्हा परिषदेच्या सैनिक कल्याण विभागाकडून माजी सैनिक आरक्षणाच्या जागांवर नियमबाह्य रीतीने भरती सुरू आहे आणि याचा गेल्या 2 महिन्यांपासून माजी सैनिकांकडून निषेध व्यक्त केला जात आहे आणि याच रस्त्यावर आता उतरून आंदोलनं केली जात आहेत. सैनिक कल्याण विभागाकडून या भरतीमध्ये चुकीच्या पद्धतीचा अवलंब सुरू असून तो थांबवावा असे पत्र देऊनही प्रशासन दखल घेत नाही. त्यामुळे सीमेवर लढताना गाजवलेल्या शौर्याचं प्रतीक म्हणून मिळालेले मेडल्स जिल्हाधिकाऱ्यांना परत केले आहेत. यावेळी जोरदार घोषणाबाजीमुळे परिसर दणाणून सोडण्यात आला.
मी कोल्हापूर जिल्हा सैनिक संघटनेचा अध्यक्ष समीर खानोलकर. आमचा मुद्दा एकच आहे, आमच्या सैनिक समाजाचे जे काय आरक्षण होतं नोकऱ्यांसाठी प्रत्येक विभागामध्ये 15%, पण आज या प्रशासनाने आणि सरकारने जो बाजार मांडलाय, सैनिकां समाजाबरोबर जो त्यांनी अन्याय केला, हा अन्याय आम्ही खपून घेणार नाही. तुमच्यामध्ये जर दम असेल तर इतर जो बाकीचे समाजांमध्ये जे आरक्षण आहे ते त्याचा तुम्ही बाजार करून दाखवा. तुम्हाला फक्त येऊन जाऊन कायमस्वरूपी सैनिक दिसतो, सैनिकाला तुम्ही काय समजताय? सैनिकाची काहीच किंमत नाही, सैनिकाला कोणती व्हॅल्यू नाही. असं या सरकारने आणि प्रशासनाने का केलं याच्यासाठी आम्ही आज हे आंदोलन केलेलं आहे. आमच्या नोकऱ्या आणि आमचं आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. त्याच्यासाठी ज्या काय योग्य त्या भूमिका घ्यायच्या आहेत त्या आम्ही जिल्हा पातळीपासून राज्य पातळीपर्यंत घेणार आणि आम्ही याच्या पुढचा मोर्चा आमचे पालकमंत्री यांच्याही दारात घेणार. तर आमच्या हक्काचा आमचा हक्क परत द्या, आमच्या नोकऱ्या परत द्या. आणि तुम्हाला जर बाजार करायचे तर बाकीच्या ज्या आरक्षित जागा आहेत त्यांच्याबरोबर बाजार करा, पण सैनिकांबरोबर बाजार करू नका. हे आमची तुम्हाला एक मागणी आणि विनंती आहे.
सरकारी नोकऱ्यांमध्ये माजी सैनिकांसाठी 15% राखीव जागा आहेत. 2023मध्ये निघालेल्या जाहिरातीमध्ये महाराष्ट्रामध्ये 19,460 जागांची भरती निघाली. त्यापैकी फक्त 39% जागांवर माजी सैनिकांना नियुक्ती मिळाली. 61% जागा म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने जागा रिक्त असताना माजी सैनिकांबाबत पुनर्विचार न करता एका अवर सचिवाच्या पत्राच्या आधारे सर्व जिल्हा परिषदांमध्ये माजी सैनिकांचा वाटा, माजी सैनिकांचा हक्काचं आरक्षण इतरांना देण्याचा घाट घातलेला आहे. त्याविरोधात आम्ही सातत्यानं 2 महिन्यापासून पाठपुरावा करतोय, तरी देखील जिल्हा प्रशासन, राज्य सरकार ऐकायला तयार नाही. त्यामुळे आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. उच्च न्यायालयाकडून महाराष्ट्र सरकारला एक समन्स निघालं, नोटीस निघाली, 20 फेब्रुवारीला म्हणणं मांडा. पण या जिल्हा परिषदांनी त्याच्या अगोदरच या जागा कुणाला तरी विकण्याचा घाट घातलेला आहे. कारण आम्हाला बातमी लागायला लागली, लोक येऊन सांगायला लागल्यात 15 लाखाचा दर पडला आहे, 20 लाखाचा दर पडला आहे, या राज्यात चाललंय काय? काही पोरं सांगायला लागल्यात आम्ही वेटिंग लिस्टमधली पोरं आहे, पण आम्ही 11 डिसेंबरला जे अवर सचिवांनी पत्र काढलं त्यासाठी आम्ही स्वतः प्रयत्न केलेले आहेत, पैसे खर्च केलेले आहेत. हे नेमकं पैसे खर्च करण्यात कशासाठी केले? म्हणजे ही भरती आम्हाला एक बाजूने दाखवलं जाते की पारदर्शक आहे, पण दुसऱ्या बाजूने मात्र या भरतीमध्ये मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आणि माजी सैनिकांच्या जागा इतरांना विकण्याचा घाट घातलेला आहे. IBPS नावाच्या संस्थेच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने ही भरती झालेली होती, त्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांना पैसे खाता आले नाहीत, त्यामुळे माजी सैनिकांच्या रिक्त जागांवर इतरांना नेमून पैसे मिळवण्याचा हा मोठा फंडा सुरू आहे. याच्या विरोधात आज KOLHAPUR जिल्ह्यातले सैनिक एकवटले असून आज मेडल परत करत आहेत आणि याच्या पुढच्या टप्प्यात सुद्धा जर या आठवड्याभरात आम्ही पाठपुरावा करू, जर थांबले नाहीत तर पालकमंत्र्यांच्या दारात मोठ्या संख्येने माजी सैनिक जाऊन आंदोलन करतील.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.